नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्षात श्राद्धाच्या पानात वाढली जाणारी अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारी अतिशय क्रीमी, सुवासिक आणि स्वादिष्ट अशी तांदळाची खीर फक्त 1 चमचा साजूक तुपाचा वापर करून तयार करून दाखवणार आहे. तांदळाची खीर अगदी कमी वेळेत परफेक्ट बनवून तयार व्हावी त्यासाठी तांदूळ कोणता घ्यावा आणि कोणती ट्रिक फॉलो करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. तांदळाची खीर तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण आज मी तुम्हाला खिरीसाठी एक खास तांदूळ वापरून तांदूळ पाण्यात न भिजवता अगदी फक्त 1 चमचा साजूक तुपाचा वापर करून अतिशय क्रीमी, टेस्टी आणि परफेक्ट अशी तांदळाची खीर तयार करून दाखवणार आहे. ही तांदळाची स्वादिष्ट खीर तुम्ही अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी या कढाईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. या साजूक तुपामध्ये मी हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप, चारोळी आणि मनुके परतायला घालणार आहे. ह्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लो फ्लेमवर ह्यांना साजूक तुपामध्ये मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे. ह्यांना असं लो फ्लेमवर साजूक तुपामध्ये परतून घेतल्याने ह्यांचा कच्चेपणा पूर्णपणे नष्ट होतो आणि हे खिरीमध्ये खाण्यासाठी सुद्धा फारच क्रंची आणि टेस्टी लागतात. तर हे पहा, ह्यांना साजूक तुपामध्ये अशा पद्धतीने आपण मस्त असं खमंग परतून घेतलंय. यांना मी ह्या कढाईमधून एका डिशमध्ये काढून घेणार आहे. ड्रायफ्रूट साजूक तुपामध्ये परतून काढल्यानंतर ह्या कढाईमध्ये ह्या ठिकाणी अगदी फक्त अर्धा चमच्यापेक्षाही कमी साजूक तूप शिल्लक राहिलंय. ह्याच्यामध्ये मी हे तांदूळ भाजायला घालणार आहे. खीर बनवण्यासाठी मी हा आंबे मोहर तांदूळ घेतलाय. ह्याच्याने खीर अतिशय सुवासिक आणि टेस्टी बनून तयार होते. तर पोहे खायच्या चमच्याने मी ह्या ठिकाणी ह्या कढाईमध्ये 5 चमचे तांदूळ घालून घेणार आहे. ह्या तांदळाला शिजवल्यानंतर चिकटपणा येतो, त्यामुळे खिरीसाठी अगदी कमीत कमी तांदळाचा वापर करून सुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात ह्याची खीर तयार करू शकता. या तांदळाचा सुगंध सुद्धा फारच छान असतो, त्यामुळे आपली खीर सुद्धा फारच छान अशी सुवासिक बनून तयार होते. बस यांना तुपामध्ये भाजायला घालण्या अगोदर एखाद्या सुक्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण हे तांदूळ आपण पाण्याने धुवून नाही घेतले. नेहमी आपण खीर बनवण्यासाठी शक्यतो तांदूळ पाण्यात 10 ते 15 मिनिट भिजत ठेवतो. त्यानंतर त्यांना त्यांच्यातलं पाणी निथळण्याकरिता चाळणीमध्ये घालतो आणि तांदळातलं संपूर्ण पाणी निथळल्यानंतर त्यांना आपण कपड्यावर पसरून सुकवत ठेवतो आणि तांदळातलं पाणी पूर्णपणे सुकलं की मग आपण त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेतो आणि त्यानंतर मिक्सरला बारीक केलेला तांदूळ आपण साजूक तुपामध्ये परतून घेतो.
पण त्या प्रोसिजरला फारच जास्त वेळ लागतो. श्राद्धाच्या पदार्थांमध्ये आपल्याला खूप सारे पदार्थ बनवायचे असतात. कमीत कमी वेळेत आपल्याला आपले सर्व पदार्थ बनवून तयार व्हावे असं वाटत असतं. तर ह्या पद्धतीने खीर तयार करून तुम्ही तुमचा वेळ वाचू शकता. अगदी फक्त 8 ते 10 मिनिटातच ह्या पद्धतीने तुम्ही हवी तेवढी खीर बनवू शकता. तर अगदी लो फ्लेमवर आपण हे तांदूळ ह्या ठिकाणी छानपैकी भाजून घेतले. यांचा भाजून रंग नाही बदलू द्यायचा आहे, त्याच्याने तुमची खीर दिसायला मस्त अशी पांढरी शुभ्र नाही दिसणार. बस या तांदळाचा कच्चेपणा साजूक तुपामध्ये भाजून नष्ट झाला की लगेचच ह्यांना मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे आणि ह्यांना एका डिशमध्ये काढून थंड होऊ देणार आहे. तर आता तांदूळ कढाईमधून काढून घेतल्यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी हे 0.75 लिटर दूध घालून घेणार आहे. ह्या दुधाला एकदा फुल फ्लेमवर एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या दुधाला उकळी येईपर्यंत इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात हे साजूक तुपामध्ये भाजलेले तांदूळ घालून घेणार आहे. यांना मी डिशमध्ये पसरून पंख्याखाली ठेवलं होतं, त्यामुळे आपले हे तांदूळ अगदी 2 मिनिटातच पूर्णपणे थंड झाले. यांना मिक्सरमध्ये अगदी बारीक रव्याप्रमाणे दळून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने तांदूळ मिक्सरला असे एवढे बारीक दळून घ्यायचे. इथे एकीकडे आपल्या ह्या दुधाला सुद्धा उकळी आली आहे. आंबेमोहर तांदळाची खीर बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही दूध वापरू शकता. फक्त फुल फॅट असलेलंच दूध वापरलं पाहिजे असं काहीही नाहीये, कारण आंबेमोहर तांदूळ शिजून त्याला हलकासा चिकटपणा येतो, त्याच्याने खीर सुद्धा मस्त अशी दाटसर तयार होते. तुम्ही ही खीर बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ सुद्धा वापरू शकता, कारण इंद्रायणी तांदूळ सुद्धा शिजून चिकट होतो आणि त्याचा सुगंध सुद्धा फारच छान असतो. आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदळाचा वापर करून तुम्ही अगदी कमीत कमी तांदळाचा वापर करून जास्तीत जास्त खीर बनवू शकता. बस तर आता मिक्सरला बारीक दळलेले तांदूळ या दुधामध्ये घालून घ्यायचे आहे आणि लगेचच ह्याला दुधामध्ये फटाफट मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे तांदळाच्या कण्यांच्या ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही. बारीक केलेले तांदूळ दुधामध्ये घालण्या अगोदर गॅसची फ्लेम लो करायची आहे. याच्यामध्ये तांदळाच्या कण्यांच्या गुठळ्या होत असतील तर त्यांना फोडून घ्यायचंय. खीर बनवण्यासाठी तुम्ही बासमती तांदूळ वापरला तरी चालेल, पण बासमती तांदळाची खीर थंड झाल्यानंतर त्या तांदळाच्या कण्या तोंडामध्ये खाताना रवाळ लागतात आणि खीर थंड झाल्यानंतर खीर अगदीच घट्ट होत जाते. या आंबेमोहर तांदळाची खीर तुम्ही एकदा बनवून बघा. ही खीर खाताना तोंडामध्ये अगदी रबडी मलाईप्रमाणेच सॉफ्ट लागते. ही खीर थंड झाल्यानंतरही ही खीर जशी बनवली आहे तशीच राहते. फारच सुवासिक आणि अतिशय टेस्टी बनवून तयार होते ही खीर. तर हे पहा, लो फ्लेमवर अगदी फक्त 2 ते 3 मिनिटातच ह्याच्यातल्या तांदळाच्या कण्या मस्त अशा सॉफ्ट शिजून झाल्या आहे. याला मस्त अशी क्रीमी कन्सिस्टन्सी आली आहे.
तर आता इथे मी ही 1 वाटी साखर घेतली आहे. ह्याच्यातली फक्त पाऊण वाटी साखर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. पाऊण लिटर दूध असेल तर पाऊण वाटी साखर ह्या खिरीसाठी अगदी पुरेशी होते. चवीला ही खीर ह्या प्रमाणानुसार अगदी परफेक्ट गोड बनून तयार होते. तसं तर साखरेचं प्रमाण खीर तुम्हाला किती गोड खायला आवडते त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. आता तुम्हाला ही खीर खूपच घट्ट झाल्यासारखी वाटत असेल, पण ह्याच्यातली साखर मेल्ट झाल्यानंतर ही खीर हलकीशी पातळ होईल. तर हे पहा, साखर मेल्ट झाल्यानंतर ही खीर ह्या ठिकाणी पातळ झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे साजूक तुपामध्ये भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. यासोबतच पाव चमचा वेलची जायफळची पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने आपल्या खिरीला ह्या वेलची जायफळचा सुगंध फारच छान येईल. साजूक तुपामध्ये भाजलेले ड्रायफ्रुट्स आणि वेलची जायफळची पूड अशी शेवटी शेवटी खिरीमध्ये घालायची आहे. त्याच्याने वेलची जायफळचा फ्लेवर आणि ड्रायफ्रुट्सचा क्रंचीपणा खिरीमध्ये टिकून राहील. तर हे पहा, इथे आपली ही तांदळाची खीर दिसायला फारच मस्त अशी क्रीमी दिसते आणि खाण्यासाठी सुद्धा ही खीर फारच म्हणजे फारच टेस्टी, क्रीमी आणि सुवासिक झाली आहे. फ्रेंड्स, बासमती तांदळाची खीर तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, फक्त एकदा अशी आंबेमोहर तांदूळ वापरून तांदळाची खीर बनवून बघा. बघा, ही खीर खाताना तुम्ही स्वतःला थांबूच नाही शकणार. तुम्हाला ही खीर बस खातच राहावीशी वाटेल. एकामागून एक वाट्या भरून भरून तुम्ही आणि तुमच्या घरातील सदस्य ही खीर खात आणि पित राहतील, कारण ही आंबेमोहर तांदळाची खीर चवीला खरोखर फारच क्रीमी, टेस्टी आणि सुवासिक लागते खाण्यासाठी. मी तुम्हाला आज जी अगदी सोप्या पद्धतीने तांदळाची खीर तयार करून दाखवली आहे, या पद्धतीने तुम्ही अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत ही खीर तयार करू शकता. अगदी फक्त 1 चमचा साजूक तुपाचा वापर करून खिरीसाठी आंबेमोहर तांदूळ वापरून तुम्ही कमीत कमी तांदळाची जास्तीत जास्त प्रमाणात ही खीर तयार करू शकता. पितृपक्षात श्राद्धाच्या पानात नैवेद्यामध्ये तुम्ही अशी आंबेमोहर तांदूळ वापरून 1 चमचा साजूक तुपाचा वापर करून अशी अतिशय टेस्टी, क्रीमी, सुवासिक आणि अफलातून चवीची खीर एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.